श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे चैत्र पौर्णिमा आणि त्याचबरोबर आज आहे हनुमान जयंती. तर आज आपल्याला आपल्या घरामध्ये कापूरसोबत काही वस्तू जाळायच्या आहे. आपल्या घरामध्ये जी काही शत्रुपीडा, वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता असते, करणीबाधा असते, तर त्यातून जर आपल्याला सु सुटका पाहिजे असेल तर आजचा हा जो दिवस आहे तर तो खूप महत्त्वाचा दिवस आहे, कारण आज हनुमान जयंती आहे. आणि हनुमान चालीसा ज्यावेळेस आपण घरामध्ये वाचन करतो, सर्वांनाच माहीत आहे, मनामध्ये आपल्या भीती असेल तर आपण हनुमान चालीसाचं पठण करतो. आपल्याला असं वाटत असेल की घरामध्ये कोणती तरी वाईट शक्ती आहे तर आपण हनुमान चालीसाचं पठण करतो. म्हणजेच काय, घरामध्ये भूत प्रेत पिशाच बाधा किंवा कोणी केलेली करणी बाधा असेल तर त्यावरती सर्वात प्रभावी जे स्तोत्र असेल ते म्हणजे हनुमान चालीसाचं. आणि हेच हनुमान चालीसाचं स्तोत्र आज तुम्हाला घरामध्ये वाचायचं आहे. त्याचबरोबर आज हनुमानाची सेवा करायची आहे आणि त्याचबरोबर हनुमानाला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला हा कापूरचा उपाय करायचा आहे. आता हा जो उपाय आहे तर तो कशा पद्धतीने करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेऊया. आज चैत्र पौर्णिमा आहे तर काही छोटे छोटे उपाय तुम्हाला करायचे आहे. आज मुंग्यांना साखर खायला घालायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला पिंपळाच्या झाडाला काही वस्तू अर्पण करायचा आहे, त्याचाही व्हिडिओ चॅनलवरती आहे, तोही व्हिडिओ जाऊन आवर्जून जाऊन चेक करा. त्यानंतर तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे विहीर, नदी, तलाव वगैरे असेल तिथे तुम्हाला माशांना थोडेसे गव्हाचं पीठ मळून त्याचे छोटे छोटे गोळे तुम्हाला माशांना खाऊ घालायचे आहे. त्याचबरोबर आज घरामध्ये तुम्हाला ज्यावेळेस आपण स्वयंपाक करतो तर अग्नीला आपल्यातला थोडासा भाग तुम्हाला द्यायचा आहे, म्हणजेच काय, थोडंसं तूप तुम्हाला अग्नीला अर्पण करायचं आहे. ओम अग्निदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला ऐकायला छोट्या वाटतात, पण ह्या गोष्टी आपल्याला कशासाठी करायच्या असतात तर पुढे येणारे जे संकट आहे तर ते टळावे आणि त्याचबरोबर आपल्या परमेश्वराने प्रत्येक वेळेस आपली रक्षा करावी यासाठी आपल्याला हे जे उपाय असतात, ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात तर ते करणं तितकंच गरजेचं आहे. त्यानंतर आज घरामध्ये हनुमान चालीसा पठण करायचे आहे. यूट्यूबवरती सर्वात जास्त प्ले होणारं कोणतं स्तोत्र असेल तर ते आहे हनुमान चालीसाचं. त्यामुळे आज घरामध्ये हनुमान चालीसाचं पठण करा. त्याचबरोबर हनुमान मंदिरामध्ये संध्याकाळी जा, तिथे काही दिव्याचा उपाय सांगितलेला आहे तो उपाय करा. त्याचबरोबर तुम्हाला आज संध्याकाळी घरामध्ये कापूर जाळायचा आहे आणि त्याचबरोबर बघा आज घरामध्ये रामरक्षा स्तोत्र म्हणायचे आहे. आता कापूर सोबत आपल्याला काही वस्तू जाळायच्या आहे तर त्याचा उपाय कशा पद्धतीने करायचा याची आपण माहिती घेऊया. तर ह्या उपायासाठी तुम्हाला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. आता भीमसेनी कापूर असेल तर घ्या, नाही तर मग आपला साधा जो कापूर असतो तर तो घेतला तरीही चालेल.
आता काय करायचं आहे बघा, तुम्ही ज्या मातीच्या भांड्यामध्ये वगैरे तुमच्या ज्या भांड्यात तुम्ही रोजचा कापूर घरामध्ये जाळत असाल तर त्या भांड्यामध्ये तुम्हाला कापूर घ्यायचा आहे. रोज ज्यावेळेस आपण घरामध्ये कापूर जाळतो ना बघा, त्यावेळेस आपल्या घरातल्या ज्या काही वाईट शक्ती, वाईट बाधा असतात तर त्या दूर होण्यासाठी खूप मदत होत असते. आता त्यानंतर बघा, कापूर जा कापूर आपल्याला त्या भांड्यामध्ये घ्यायचा आहे. एक विड्याचं पान तुम्हाला घ्यायचं आहे. विड्याच्या पानावरती तुम्हाला कापूर ठेवायचा आहे आणि त्या कापूरसोबत तुम्हाला अख्ख्या सगट दोन लवंगा ज्या असतात बघा, न तुटलेल्या न फुटलेल्या अखंड फूलवाल्या ज्या लवंग असतात तर त्या त्या विड्याच्या पानावरती तुम्हाला ठेवायच्या आहे कापूरसोबत. त्यानंतर हा जो कापूर आहे तर तो तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे दिव्याच्या साहाय्याने. काडीच्या पेटीच्या साहाय्याने कधीच कापूर प्रज्वलित करायचा नाही, त्यामुळे अगोदर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आणि त्यानंतर दिव्याच्या साहाय्याने कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आणि प्रथम हा जो कापूर आहे तर तो संपूर्ण घरातून तुम्हाला फिरवायचा आहे. फिरवल्यानंतर तुम्हाला याने तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीची आरती करायची आहे. तुम्हाला जी कोणती माता लक्ष्मीची आरती येत असेल ती आरती तुम्हाला करायची आहे आणि त्याची जी धुरी आहे तर ती स्वतःला, घरातील प्रत्येक व्यक्तीला तुम्हाला द्यायची आहे. आपल्या उंबरठ्यावरती आपल्याला हा जो कापूर आहे तर तो न्यायचा आहे आणि तिथे एक पाच मिनटं तुम्हाला तिथे ठेवायचा आहे. कापूर जर संपायला लागला तर परत तुम्ही थोडासा त्यामध्ये कापूर टाकू शकता आणि संपूर्ण घरामध्ये धुरी दिल्यानंतर तुम्ही बघाल की ज्यावेळेस आपण हा उपाय करतो तर त्यावेळेस जिथे कुठे कानाकोपऱ्यामध्ये वाईट शक्ती, नकारात्मकता दडलेली असते, लपून बसलेली असते तर ती सर्व नकारात्मकता दूर होते आणि त्याचबरोबर प्रत्येक गोष्टीमधून आपली सुटका होत असते. उपाय झाल्यानंतर माता लक्ष्मीला नमस्कार करायचा आहे, तिला प्रार्थना करायची आहे की घरातील जे काही दोष, संकटे, दुःख, दारिद्र्य आहे तर ते दूर करा. त्याचबरोबर आमच्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये मुलांची, घराची, पतीची खूप मोठ्या प्रमाणात भरभराट होऊ द्या, प्रगती होऊ द्या अशी आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आपल्याला माता लक्ष्मी प-, पैसाच देते असं नाही, तर आपल्याला माता लक्ष्मी काय देत नाही तर सर्वच देतात. सुख, समृद्धी, धन, दौलत, आयु, आरोग्य, बरकत, तर हे सर्वच माता लक्ष्मी आपल्याला देत असतात. एक वेळेस आपल्याकडे थोडासा पैसा कमी असला तरी चालेल, पण घरामध्ये सुख, शांती, समृद्धी पाहिजे, तर त्यासाठीच आपण हे जे उपाय असतात तर ते करत असतो. तर आज संध्याकाळी तुम्हाला कापूरचा हा जो उपाय आहे तो करायचा आहे, तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. आता उपाय झाल्यानंतर त्याची जी राख आहे तर ती काय करायची, तर ती तुम्हाला पाण्यामध्ये प्रवाहित करायची किंवा एखाद्या झाडाखाली तुम्ही टाकून देऊ शकता, फक्त निर-, निर्बल्यामध्ये तुम्ही टाकू नका.
तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. या उपायामुळे घरातील शत्रुपीडा, वास्तुदोष, वास्तुदोष का तयार होतात, घरामध्ये आपण थोडंसं नकारात्मक बोलत असतो. शत्रुपीडा म्हणजे काय, बाहेरचा एखादी व्यक्ती आहे तर तो घरामध्ये येतो आणि खूप वाईट वाईट बोलतो, तर त्यावेळेस घरामध्ये शत्रुपीडा आपल्याला जाणवत असते, करणे बाधा, आणि त्याचबरोबर आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छापूर्तीमध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येत असतात. तर त्यासाठीच आपल्याला हे जे सर्व उपाय आहेत तर ते करायचे असतात. तर नक्की हा जो उपाय आहे करा. आणि कापूर रोज घरामध्ये एक जाळत चला, फक्त एक कापूर रोज आपल्याला घरामध्ये जाळायचं आहे. त्याच्यासोबत तुम्ही रोज एक लवंगसुद्धा जाळू शकता, नाही लवंग जाळायची तर फक्त कापूरसुद्धा तुम्ही जाळू शकता. तर कापूर हा जो असतो तर तो आपल्याला घरामध्ये ज्यावेळेस आपण जाळतो तर अश्वमेध यज्ञ केल्याचं पुण्य हे आपल्याला मिळत असतं. तर ज्यावेळेस आपण घरामध्ये एक कापूर जाळतो तर त्यावेळेस आपल्याला एक हजार अश्वमेध यज्ञ केल्याचं पुण्य मिळत असतं. त्यामुळेच हे जे उपाय आहे तर ते करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. आणि त्याचबरोबर स्वतःवरून जर तुम्हाला असं वाटत असेल की घराला जर कोणाची नजर लागलेली असेल तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि ती पिवळी मोहरी घरावरून तुम्हाला ओवाळायची आहे आणि ओवाळून ती तुम्हाला एखाद्या झाडाखाली म्हणा किंवा मग एखाद्या अशा ठिकाणी टाकायची आहे जिथे कोणाचा पाय वगैरे पडणार नाही. तर अशा पद्धतीने हे जे आजचे उपाय आहेत तर ते आपल्याला करायचे आहेत. अगदी साधे साधे छोटे छोटे उपाय तुम्हाला सांगितलेले आहे, नक्की करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. हा व्हिडिओ आवर्जून तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर शेअर करा. श्री स्वामी समर्थ.